नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी कोथिंबीर साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतली आहे. ही कोथिंबीर बरोबर अडीच वाटी आहे. सव्वा वाटी बेसन घेतलं आहे. चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. आठ लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा मीठ घेतला आहे. एक चमचा गरम मसाला घेतला आहे. पाव चमचा हळद पावडर घेतली आहे. तळणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर आता मी हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्याची मिक्सरमध्ये वाटून पेस्ट करून घेणार आहे. आता आले, लसूण, मिरची ह्याची पेस्ट मी मिक्सरमध्ये वाटून केलेली आहे. आता ही मी पेस्ट एका वाटीत काढून घेते. आता एका ताटामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी आलं, लसूण, मिरची मिक्सरमध्ये वाटून जी पेस्ट केली होती ती मी ह्यात घालत आहे. मीठ घालत आहे. गरम मसाला घालत आहे. हळद पावडर घालत आहे आणि बेसन घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र आपण छान मळून घ्यायचं आहे. तर छान मळून असा गोळा केलेला आहे. कोथिंबीरमध्ये बेसन, मिरची, आलं, लसूण ह्याची पेस्ट, मीठ, गरम मसाला आणि हळद घालून असा छान गोळा करून घेतलेला आहे. आता आपण थोडंसं तेलाचा हात आपण लावणार आहोत. तेलाचा असा हात लावून घेणार आहोत आपण आता या गोळ्याला. आणि आणि आता मी कुकरमध्ये वाफूनही घेणार आहे. तर मी हे कुकरचं भांडं घेतलेलं आहे. आता याला असं थोडं तेल लावून घेणार आहे भांड्याला आणि हा गोळा ठेवत आहे. आणि आता मी कुकरमध्ये वाफून घेणार आहे. कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. आता मी दहा मिनिटं वाफून घेणार आहे. तर आता दहा मिनिटं झालेली आहे. आता मी गॅस काढत आहे. आता कुकर थंड झाल्यानंतर बघू आपण. तर मी कुकरच्या भांड्यातून गोळा एका ताटात काढून घेतला. आता मी कोथिंबीर वडा पाडत आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी कोथिंबीर वड्या अशा कापून घेतलेल्या आहेत. आता आपण तळूया. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता मी कोथिंबीर वडी तेलात घालत आहे. कोथिंबीर वडी छान आता तेलामध्ये तळू देऊया आपण. तर आपल्या कोथिंबीर वड्या छान तळून झालेल्या आहेत. आता मी कढईतून काढून घेत आहे तव्यावर. तर अशा पद्धतीने कोथिंबीर वडी कोकणात करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.